बातमी ठाण्यातून. सतत पडणाऱ्या पावसामुळे ठाणे शहरात ठिकठिकाणी पाणी साचल्याचं चित्र निर्माण झालेलं बघायला मिळत आहे. अवघ्या काही दिवसांवर खरं तर गणेशोत्सव येऊन ठेपलेला आहे. गणेश मूर्तींचं जे नुकसान झालेलं आहे ते पाहता मूर्तिकारांना अश्रू सुद्धा अनावर झालेले आहेत आणि या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल यांनी. बघूयात.
कालपासून सतत पडणाऱ्या पावसाचा फटका संपूर्ण ठाणेकरांना बसत असताना अनेक घरांमध्ये पाणी शिरल्याचं चित्र सध्या तरी ठाण्यामध्ये पाहायला मिळतंय आणि याचाच मोठा फटका जो आहे तो गणेश कला केंद्रांना देखील मोठ्या प्रमाणात पडलेला पाहायला मिळतो. मी सध्या आहे माजिवडा गावामध्ये. ह्या ठिकाणी असलेला गणेश कला केंद्र जे आहे ते संपूर्णपणे पाण्याखाली गेलेलं पाहायला मिळतंय. गेल्या महिनाभरापासून मेहनत करून बनवलेल्या गणेश मूर्ती ज्या आहेत त्या पूर्णपणे आता पाण्यात गेलेल्या पाहायला मिळतात आणि ह्याचं मोठा नुकसान जे आहे ते या गणेश गणेश कला केंद्राच्या कारागिरांना पडलेला पाहायला मिळत आहेत. अनेक गणेश मूर्त्या ज्या आहेत त्या पाण्याखाली गेल्यामुळे मोठं नुकसान जे आहे ते झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपल्यासोबत गणेश कला केंद्र चालवणारे आहेत. ताई, काय सांगाल, कधीपासून ही परिस्थिती पाण्याची निर्माण झालेली आहे?
काल सकाळपासून हे चालू आहे सगळं. तरी पण रात्री थोडं येऊन सगळ्या मूर्त्या थोड्याफार वरती घेतल्या, पण आज सकाळी सात वाजल्यापासून एवढा पाऊस पडला की सगळ्या मूर्त्या कोसळल्या जागेवर. तर राहिलेत एक तर सात दिवस, कधी काम करायचं काही सुचतही नाही.
महिनाभर तुम्ही मेहनत घेतली होती गणेश मूर्ती बनवण्याची आणि आता मोठा नुकसान देखील झालेलं आहे.
काय बोलायचं आता, एवढं मोठं नुकसान झालंय आमचं.
काय वाटतं, कोण जबाबदार आहे ही सगळी जी काय ठाणे शहरामध्ये परिस्थिती निर्माण झाली आहे, नेमकं जबाबदार कोण वाटतं?
काय जबाबदार तरी आम्ही कोणाला बोलू शकतो सांगा ना. एवढं नुकसान झालंय, कोणी येऊन बघतही नाही, काय नाही. थोडंफार सहकार्य केलं असतं तर खूप बरं वाटलं असतं.
काय मागणी असणार आहे प्रशासनाकडे?
काय माग काय मागायचं, जे नुकसान झालंय ते थोडंफार तरी आम्हाला काहीतरी सहकार्य केलं तर बरं होईल.
ही जी काही परिस्थिती संपूर्ण ठाण्यामध्ये पाहायला मिळते याला नेमकं जबाबदार कोण असा प्रश्न सर्वत्र ठाणेकर विचारताना पाहायला मिळतात. कॅमेरामन संदीप भारतीसह निकेश शार्दूल, pudhari news, ठाणे.